4 चिकन थाळ्या आहेत. ही पाचवी आपण भरत होतो, पण त्यांची ते ऑर्डर नव्हते, त्यामुळे याच्यातलं चिकन परत काढलं आहे आपण. पुढच्या ऑर्डर आहे गावरान थाळी, भाकरी आहे ताटाला. तर मंडळी आहोत आपण आता कागलमध्ये. कागलमध्ये एक हा प्रोजेक्ट बघायला आलो होतो आपण. इथे काहीतरी काम चालू करणार आहे, या संदर्भात तुम्हाला सर्व माहिती मिळणारच आहे. आता इथे आहे हे नाश्ता सेंटर होतं, याला आपण नवीन काहीतरी बनवतोय. आणि हा आहे जो पुणे बेंगलोर हायवे, त्याला टचच प्रॉपर्टी आहे ही. हे समोर आहेत ते ओनर आहेत जागेचे आणि हॉटेलचं नाव आहे अशोका नेक्स्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही मगाशी जो व्हिडिओ बघितला ते मी कागलमध्ये होतो आणि तिथं आपल्याला एक नवीन प्रोजेक्ट करायचा आहे, मॉकटेल हाऊस. त्या संदर्भात तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये अपडेट मिळणारच आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक निर्णय असा घ्यायचा आहे जो आपल्याला थोडासा खटकतो किंवा आपल्याला मनाविरुद्ध आहे, तो म्हणजे हा व्यवसाय थोड्या दिवसासाठी ब्रेक करतोय, म्हणजे बंद करतोय. आता का याची कारणं खूप काही आहेत, पण तो मी आता त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ उद्या बनवेन. त्याच्या व्हिडिओमध्ये एकदम स्पष्ट सांगेन तुम्हाला की हा व्यवसाय मी आता बंद का करतोय आणि बंद केला तर किती दिवसासाठी बंद करतोय, परत हा व्यवसाय मी चालू करणार आहे नाही करणार आहे, ह्या संदर्भात सर्व डिटेल्समध्ये हा व्हिडिओ मी बनवेन, पण तो उद्या बनवेन, कारण आता आपण हॉटेलमध्ये आहोत आणि हॉटेलची बरीचशी कामं पेंडिंगमध्ये आहेत. तर मी तिथे जाऊन आलो होतो, तिथे आपल्याला एक नवीन कन्सेप्ट रेडी करायचा आहे. हॉटेल आहे तिथं आपण ओनरशिप नाही आपली, सॅलरीड असणार आहे, पण जो कन्सेप्ट आपण तिथं नवीन करणार आहोत किंवा राबवणार आहोत कागलमध्ये त्या हॉटेलमध्ये, तर तो असणार आहे त्यांच्यासाठी नवीन पण माझ्यासाठी जुना, कारण मी जवळपास 13-14 वर्ष झालं त्या इंडस्ट्रीमध्ये काम केलं आहे. जो अनुभव आहे आतापर्यंतचा तो तिथे आपण पणाला लावणार आहे. खर्चिक आहे, त्याच्यामुळे ते मला स्वतःला करणं जमणार नाही. ते आहेत, त्यांच्याकडे कॅपेबिलिटी आहे एवढं सर्व करण्याची, मग ते इंटरेस्टेड आहेत म्हणून आपण तो कन्सेप्ट आता उद्यापासून तयार करतो, म्हणजे परवापासून मंगळवारपासून तो तयार चालू होणार आहे. त्याच्यासाठी लागणारे सर्व मशिनरीपासून सुरुवात होणार आहे, म्हणजे तो काउंटर वगैरे बनवणं, पाठीमागं बॅकग्राऊंडला आपल्याला एक डिस्प्ले वगैरे बनवणं, इथपर्यंत त्यासाठी लागणारे मशिनरी वगैरे ह्या सर्व गोष्टीच्या संदर्भात व्हिडिओ असणार आहे. आणि तिथून ते सर्व तयार झाल्यानंतर आपण एकदा ते काय चालू करणार आहे, कसं कसं असणार आहे, प्रत्येक गोष्टीच्या रेसिपीज म्हणा किंवा बरंचसं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये इथून पुढच्या बघायला मिळणार आहे. फक्त आता उद्या माहिती नाही, पण परवापासून तरी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ पूर्णपणे बघायला मिळणार आहे. हे हॉटेलचं सोडून ते पण हॉटेल आहे, तिथल्या ओनरशी मी सांगितलं आहे, त्यांची परमिशन घेतलं आहे. तिकडचे डिशेस वगैरे किंवा तिथं जेवढं अरेंजमेंट आहे, ग्राहक वगैरे या सर्व थोडंसं फ्रीडम मला पण मिळणार, त्याच्यामुळे बऱ्यापैकी व्हिडिओ तिथे पण मी करू शकतोय, तशी त्यांची परवानगी आहे त्यामुळं. तर ते व्हिडिओ नवीन फ्रेश काहीतरी वेगळं असं तुम्हाला उद्या परवापासून ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. त्याच्यामुळे तुमचा जो vlog बघण्यापाठीमागचा हेतू आहे हॉटेल इंडस्ट्रीचा, तो काही वायफळ नाही जाणार, कारण तिथे पण मी हॉटेलमध्ये असणार आहे आणि तिथलं जे हॉटेलमध्ये चालतं तांबडा पांढरा तर साहजिकच असणार, पण ह्या व्यतिरिक्त पण ते काय काय करतात, कसं कसं चालवतात रेस्टॉरंट, त्यांनी एवढी मोठी अचिव्हमेंट कशी घेतली किंवा ते हॉटेल जे चालवण्याचा एक त्यांचा जो तो तरीका आहे म्हणता किंवा त्यांची जी पद्धत आहे ती सर्व आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जे मी त्याचा कन्सेप्ट चालू करतो आहे तो पण आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे येणारे व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग असतील, त्यामुळे तुमचं मनोरंजन कमी होणार नाही, उलट यापेक्षाही जास्ती वाढेल. त्यामुळे व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. जेवण झालेलं आहे आपलं आणि भट्टी पण पेटवले, कोळसा वगैरे टाकला याच्यामध्ये. आज भट्टीमध्ये लाकूड नसणार आहे कारण आपल्याकडं ते फोडलेलं अवेलेबल नाही आहे, त्यामुळे फक्त कोळसा जास्त टाकला आहे. अजून एक कोळसा थोडासा टाकणार आहे हा पेटल्यानंतर. त्यामुळे आज भट्टी पूर्ण कोळशावरती फक्त चालणार आहे. थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे जास्त उशीर ताव राहणार नाही भट्टीला, पण असं ते जळणाला वगैरे काटके आणलेले आहेत ते नंतर आधीमध्ये टाकून आणि थोडासा कोळसा टाकल्यानंतर कंटिन्यू ताव राहील, जर ग्राहक आपल्याला होत असतील तर कंटिन्यू. ताव आलेला आहे बऱ्यापैकी आता भट्टीला. लाईट्स वगैरे ऑन केले तर बॅकग्राऊंड म्युझिक ऑन आहे. संकेत बसला इकडे मोबाईलमध्ये टाइमपास करत आणि आज इन्क्वायरी एक पण नाही, एक पण फोन नाही आलेला आहे. स्टेटस वगैरे टाकलेले आहेत ग्रुपवरती, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, सगळीकडे. तर पहिला टेबल किती वाजता लागतोय बघूया. जराशी रस्त्याच्या गाड्या कमी आल्यात. बघू पहिला टेबल किती वाजता लागतोय आणि काय ऑर्डर येते. स्पेशल शाकाहारी 2 ताटं घे. हे रोट्या मला ठेवून नंतर ताट एक रोटी घे, कसं पण कर. गावरान थाळी, 4 चिकन थाळी आहेत. ही पाचवी आपण भरत होतो पण त्यांची ते ऑर्डर नव्हते, त्यामुळे याच्यातलं चिकन परत काढले आपण, कारण या 4 थाळीला चिकन कमी पडत होतं. चुकून आपली एक थाळी एक्स्ट्रा लागली होती तिथं. या ताटं तयार झालेत. तवा पराठा आहे ताटासने. ठीक आहे संकेत, शाकाहारी लगेच लावतो काय. नेक्स्ट ऑर्डर 2 चिकनचे ताट आहेत. हे घे, यांना तवा पराठा आहे ना. हे शाकाहारी आहे स्पेशल, तवा पराठा आहे ताटासने, भाकरी आहे, चपाती आहे.
शाकाहारी पांढरा रस्सा फक्त बाकी आहे. हे शाकाहारी ताट, तवा पराठा करकरीत पाहिजे. पुढची ऑर्डर आहे गावरान थाळी, भाकरी आहे ताटाला. गावरानची आपली डिश तयार झाली आणि ताट पण तयार आहे. हे ताट आता पिकअप होणार. आज गावरान थाळीची पार्सलपासून स्टार्ट झालं होतं. संध्याकाळी 6:30-7 वाजता एक पहिली पार्सल गेली आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा गावरान थाळ्या आज पार्सलमध्ये गेलेल्या आहेत. पार्सलचं आलं की थोडंसं व्हिडिओ करणं कठीण जातं, कारण त्यावेळी टेबल पण चालू असतात आणि पार्सलचं 17 आयटम बांधावे लागतात, तुम्हाला माहिती आहे. कारण थाळी म्हटल्यानंतर पदार्थ भरपूर असतात त्याला. भले आता गावरानला कमी आहेत, पण गावरानचं चिकन आलं, तांबडा रस्सा, सोलकढी आली, कांदा लिंबू आला, त्याच्यानंतर राईस आला, रस्सा आला, सगळं काही ते बांधत बसायला वेळ लागतोच 100%. थाळी भरून देणं जेवढं सोपं तेवढं पार्सल देणं थोडंसं कठीण होऊन जातं थाळी सिस्टीममध्ये. एखादी डिश वगैरे असेल तर ते पटदिशी होऊन जातं, कांदा लिंबू बांधा आणि डिश बांधले की झालं पार्सल. पण थाळीचं पार्सल करायला थोडासा लेट होतो. आणि त्यामध्ये आपल्या सिटिंग जे ग्राहक आहेत ते थोडं म्हणजे ऑर्डर जर चालू असेल तर त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. त्यांना काय हवं आहे नको आहे, मग त्यावेळेला व्हिडिओ वगैरे करत बसायला थोडंसं मिळत नाही, थोडं अंडरस्टँडिंग म्हणजे समजून घ्या. बाकी पार्सलच बऱ्यापैकी गेले आणि गावरांच्याच थाळ्या बऱ्याच पार्सल गेल्या, बाकी काही पार्सल नाही गेलं. चिकन वगैरे, शाकाहारी जेवणं वगैरे, शाकाहारी 2 थाळ्या आल्या होत्या बाहेरच्या. असे वॉकिंगचे ग्राहक होते आज, जास्त फोन करून कोण आलं नव्हतं. रेग्युलर ग्राहक जे फोन करून येतात प्रत्येक वेळेला ते पण त्यांनी पण आज फोन वगैरे केला नव्हता, डायरेक्ट वॉकिंग आले होते. <clears throat> बाकी बिझनेस रविवार होता, जसा पाहिजे तसा झाला नाही आहे, म्हणजे एक्सपेक्टेड होता याच्यापेक्षा जास्त. शाकाहारी जेवण खूप जाईल असं वाटत होतं, कारण गाड्या चालू होत्या, पण ते पण 9 वाजल्यानंतर पूर्ण शांत झाला रोड, ते पण ग्राहक नव्हते. असं जेवढं आपल्या नशिबात असतं तेवढंच आपल्याला मिळतं. आजच्या नशिबात जेवढं होतं तेवढं मिळालेलं आहे. बाकी आजचा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब करा नसेल तर नक्की करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.